शिवाजी महाराज की. दोन्ही हात वरती फाडायचे आणि जोरात जय म्हणायचा. आपला जय जयकार राजांपर्यंत पोहोचायला पाहिजे. जोरदार जय जय जयकार व्हायला हवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. पंधरा रुपया छत्रपती शिवाजी महाराज की.
सणसवाडी आज या ठिकाणी असणारा शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम खर तर आपल्या गावासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आहे. सुंदर प्रकारे जे कार्यक्रम झाले, मगाशी आमच्या ताईंनी आमच्या बंधू सर्व जे शस्त्रग्राह शस्त्र शस्त्रांची जी आपल्या समोर जे मांडणी केली त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवायची. कार्यक्रमाची सुरुवात ही गणरायाला वंदन करून केली जाते. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती गणराया गणपती, त्या गणेशाला ही शाहिरी वंदन करून आपण आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना. आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना हो, नाही तर रंग पुन्हा पुन्हा. आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा
सुना सुना हो नाही तर रंगा सुना सुना हो नाही तर रंगा मनाचा मी तुपणाचा,
माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा मी तुपणाचा,
माझ्या मनाचा मी तुपणाचा,
माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा मी तुपणाचा.
जाळून केला मी चुना चुना,
जाळून केला चुना, जाळून केला चुना,
जाळून केला मी चुना चुना,
जाळून केला चुना, जाळून केला चुना.
पठे बापुरा कवी कवनाचा, पठे बापुरा कवी कवनाचा,
आयका तुकडा चुना चुना, आयका तुकडा चुना चुना, नाही तर हो नाही तर
अधिक झाला हृदयानला, अधिक झाला हृदयानला,
नाही तर
छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र आहे. कसं जगावं शिकवलं, कसं जगावं शिकवलं त्या छत्रपती शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र. कसं मरावं शिकवलं त्या धर्मवीर संभाजी राजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि कसं वागावं शिकवलं, समाजामध्ये कसं चालावं शिकवलं त्या साधू संतांचा माझा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये तुमचा माझा जन्म झाला, किती भाग्याची गोष्ट आहे माऊली. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. सर्व महिलांना मी एक प्रश्न करतो, मला उत्तर द्या. जर का राष्ट्रमाता जिजाऊ जन्माला आल्याच नसत्या तर तुम्हा आम्हाला शिवाजी महाराज कळाले असते का हो? मुळीच नाही. म्हणून ती माता धन्य आहे, ती आई धन्य आहे, ज्या आईनं बाळ करू दिलं, संस्कार केले, त्या राष्ट्रमाता जिजाऊ धन्य आहे. दादा, चारी बाजूला चार शाया होत्या,
मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलवर मालकीची जागा नव्हती. आणि अशा प्रसंगामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ जगदंबेला नवस करतात, आई जगदंबे मला एक बाळ हवाय, तो काळाचा कर्दन काळ असावा, हे रावणाचं राज्य संपावं आणि रामराज्याची स्थापना व्हावी असा मला मुलगा हवाय. आणि मग चारी बाजूला चार शाया, एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला निजामशाही, एका बाजूला कुतुबशाही आणि तिकडे गोव्याकडे पोर्तुगीज. मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलवर मालकीची जागा नव्हती दादा. आणि अशामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ जगदंबेला नवस करतात, आई जगदंबे मला एक बाळ हवाय, हे रावणाचं राज्य संपावं आणि रामराज्याची स्थापना व्हावी असा मला मुलगा हवाय. जगदंबेला नवस केलं आणि मग राष्ट्रमाता जिजाऊ यांना डोहाळे लागले दादा. राष्ट्रमाता जिजाऊंना डोहाळे लागले दांडपट्टा फिरवण्याचे, घोड्यावरती स्वार होण्याचे, तलवार फिरवण्याचे. आता समोर बसलेल्या माई माऊली म्हणतील, राष्ट्रमाता जिजाऊंना डोहाळे लागले, आम्हाला लागले नाहीत का? अहो पण राष्ट्रमाता जिजाऊंना डोहाळे लागले दांडपट्टा फिरवण्याचे, घोड्यावरती बसण्याचे, तलवार फिरवण्याचे. आणि आताच्या बायकांना डोहाळे कशाचे लागतात हे काही सांगायची गरज नाही,
चिंच चिंच.
पण सहज विषय आला म्हणून सांगतो. आताच्या माऊलींना, आताच्या बायकांना कसे डोहाळे लागतात बघा. पण हे तुमच्या सणसवाडी खावा वाटत या, खवाट आंबट खावा वाटत या, अन भाजका कणीस मक्याच. हे आताच्या माऊलींचे डोहाळे आहेत. खवाट आंबट खावा वाटत या, भाजका कणीस मक्याच, डोहाळे माझ्या आकाच ग, डोहाळे माझ्या आकाच, डोहाळे माझ्या आकाच ग, डोहाळे खवाट आंबट खावा वाटत, खवाट आंबट खावा वाटत या, भाजका कणीस मक्याच, डोहाळे माझ्या.
आवड द्राक्षाची भारी हिला,
आवड द्राक्षाची भारीला, आवड द्राक्षाची भारीला,
आवड द्राक्षाची भारी हिला,
आवड द्राक्षाची भारीला, आवड द्राक्षाची भारीला,
त्याला हमिंग म्हणताय.
आवड द्राक्षाची भारीला, आवड द्राक्षाची भारीला.
जाऊ म्हणती या सिनेमाला,
जाऊ म्हणती सिनेमाला, जाऊ म्हणती सिनेमाला,
आवड द्राक्षाची भारी हिला,
आवड द्राक्षाची भारीला, आवड द्राक्षाची भारीला.
जाऊ म्हणती या सिनेमाला,
जाऊ म्हणती सिनेमाला, जाऊ म्हणती सिनेमाला.
बटाटे वडा हो आणा मला.
बटाटे वडा बटाटे वडा
हे आताच्या बायकांचे डोहाळे, मिरची भजी हो आणा मला.
मिरची भजी हो अनाईला, मिरची भजी हो अनाईला.
बाई खाती पिझ्झा, प्रामाणिकपणे सांगायचं इथं पिझ्झा आणि पोरग चिझा. बाई खाती बर्गर आणि पोरग जर्जर. हातपाय काढी आणि पोट नरसोबाची वाडी आमच्या गाव भागामध्ये फार प्रसिद्ध आहे. आणि यांचं लाडा पुरवत्या ती, यांचं लाडा पुरवत्या ती लाडका नवरा बायकाच. अहो हे सगळे ठीक आहे हो. यांचं लाडा पुरवत्या ती लाडका नवरा बायकाच, तुमच्या भागातलं नव हे सगळे ठीक आहे, पण काय काय बायका रानातली माती खातात महाराज.
हो शाहीर, माती खाल्ली मग तुमच्या बाजूचं काय गेलं?
हा अहो महाराज, आमच्या बाचं काही गेलं पण नाही आणि जाणार पण नाही, पण त्या माऊलीनं त्या रानातली त्या पलीकडच्या रानातली माती खायच्या अगोदर विचार करायला पाहिजे.
आमच्या का आमच्या का बुवारच लई बाजाली
आता माती म्हणजे माती म्हणजे काय,
का बुवार लय झाली म्हणा.
तलवार फिरवण्याची. राष्ट्रमाता जिजाऊ म्हणतात, द्या हो द्या तलवार कराया शत्रूला या ठार जाईन मीच पुढे. आणि मग तो आनंदाचा दिवस प्रगटला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी गडावरती धावपळ सुरू झाली. आणि पुढे काय प्रकार घडला?
काय काय
नऊ मास नऊ दिवस संपले,
मास नऊ दिवस संपले, टाकी जिजाई मंद पाऊले. नऊ मास नऊ दिवस संपले, टाकी जिजाई मंद पाऊले.
नऊ महिने नऊ दिवस संपल्यानंतर काय प्रकार घडला?
नऊ मास नऊ दिवस संपले, टाकी जिजाई मंद पाऊले. टाकी जिजाई मंद पाऊले, सुईणीने ते पूर्ण जाणिले. सुईणीने ते पूर्ण जाणिले, जिजाबाईना अलगद नेले. जिजाबाईना अलगद नेले, खास दरवाजे बंद झाले, वैद्य मुरबी गोळा केले.
पूर्वीच्या काळामध्ये बाळंतपण कोण करायचं माहितीये का?
पूर्वीच्या जुन्या काळामध्ये जी वयस्कर लोक आहेत त्यांना माहित असेल, पूर्वीच्या काळामध्ये बाळंतपण करायचं करायची तिला सुईणी म्हटलं जायचं. आता डॉक्टर आले, आता एखादी महिला गर्भधारणा झाली, तीन चार महिन्यानंतर डॉक्टरांकडे गेली की डॉक्टर साहेब सांगतात, ताई तुम्हाला थोडी आरामाची गरज आहे.
बाळंतपण करायची दादा.
सुईणीने ती पूर्ण जाणिले, जिजाबाईना अलगद नेले, खास दरवाजे बंद झाले, वैद्य मुरबी गोळा केले, विश्वासरावांचे लक्ष वेधले, सुईणीशी ते पुसू लागले.
काय काय हो?
काय हो?
आला शिवाजी आला आला शिवाजी आला, आला आला शिवाजी आला, अनुदे झाला लाल जनतेला जिराने दिला. मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जयकार. थोर त्या मातेचे उपकार, थोर त्या मातेचे उपकार, थोर त्या मातेचे उपकार, थोर त्या आईचे उपकार, थोर त्या आईचे उपकार, थोर त्या आईचे उपकार. नाही रे नाही तुमच्या नाही फिटणार, नाही रे नाही तुमच्या नाही फिटणार, नाही रे नाही तुमच्या नाही फिटणार. बाळाची जन्म कुंडली पुढे मांडली, बाळाची जन्म कुंडली पुढे मांडली, फुलं सांडली. बाळाची जन्म कुंडली पुढे मांडली, फुलं सांडली. ज्योतिषी म्हणे धन्य सुकुमार, ज्योतिषी म्हणे धन्य सुकुमार, ज्योतिषी म्हणे धन्य सुकुमार. हा देवाचाच अवतार पुढे हा जग करता होणार, पुढे आजत करता होणार, पुढे आजत करता होणार. पोवाडा गवन गाऊन शौर्य वर्णन करीतो मी गगन बघावा विश्वसमेत सर्वोपरी शिकवी तू करते वारंवार तुझ्या चरणात, शिवाजी महाराज की बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वारंवार तुझ्या चरणात, वारंवार तुझ्या चरणात. शिवनेरीवरती बाळराजांचा जन्म झाला. गडावरती बाळराजांचा जन्म झाला. मुलगा झाला जिजाबाईंना, मुलगा झाला शहाजीराजे भोसले यांना, अरे मुलगा झाला अखंड भारत वर्षाला. शिवनेरीवरती बाळराजांचा जन्म झाला. आनंदाचं वातावरण, साखर पेले वाटली गेली, सुहासिनी जमल्या, गडबड सुरू झाली. मुलगा राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पोटी बाळराजे जन्माला आली, बाळराजे जन्माला आली. साऱ्या जणांची शिवनेरीवरती जाण्यासाठी ओढ वाढली.
सारा आखाडा आनंदाने डवलू लागला. बाळाचं नाव ठेवायचंय, घाई गडबड सुरू झाली. आणि मग शिवनेरी गडावरती गडाच्या मध्यभागी पाळणा बांधला. सुहासिनी जमल्या आणि शिवाजी राजांचा, बाळ राजांचा नाव ठेवायचंय, बाळाचं नाव ठेवायचंय. पाळणा गायला तो कसा म्हणाल?
कसा कसा?
शिवनेरीवर सर्व सोहळा,
शिवनेरीवर सर्व सोहळा, शिवनेरीवर सर्व सोहळा,
शिवनेरीवर सर्व सोहळा,
शिवनेरीवर सर्व सोहळा, शिवनेरीवर सर्व सोहळा.
साऱ्या सुहासिनी झाल्या गोळा,
साऱ्या सुहासिनी झाल्या गोळा, साऱ्या सुहासिनी झाल्या गोळा.
जिजाबाईच्या घेऊन बाळा,
जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा,
जिजाबाईच्या घेऊन बाळा,
जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा.
घ्या ग गोविंदा, घ्या ग गोपाला, गोपाळा तो गोरे तो.